समाजहिताची भूमिका समर्थपणे निभावणारे आणि कार्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे समाजप्रिय नेतृत्व, पनवेल विधानसभा मतदारसंघात सलग 4 वेळा आमदार पदाची हॅट्रिक मारणारे आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस यंदाही सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त जीवन ज्योत सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष आणि संस्थापिका श्रीदेवी भूषणे व सचिन राजू शंकर चौधरी तसेच आपला माणूस युवा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोलभाऊ घायाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जीवन ज्योत वृद्धाश्रम नवीन पनवेल येथे फळ आणि चादर वाटप करण्यात आले. योगेशभाई लहाणे तसेच सुनीलभाई गरद यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपुलकीचा आधार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता. तसेच सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय, कला, क्रीडा, प्रशासकीय, विधी, पत्रकारिता, वैद्यकीय, संगीत, नाट्य, सामाजिक संस्था, संघटना, विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी तसेच हजारोच्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांचे अभिष्टचिंतन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.